नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, बदली संदर्भात आत्ताची मोठी अपडेट ग्रामविकास विभागाकडून शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कुणाची बदली होणार आहे हे जाणण्याकरिता चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक आले. अन्य याचिकामध्ये उच्च न्यायालय नागपूर यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पारित केलेल्या आदेशामध्ये याचिकाकर्त्या शिक्षकांना दुर्गम भागातून सुगम भागात बदली मिळण्याबाबत सदर परिपत्रकामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार एकवीस पाच दोन हजार चोवीस व एकोणवीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या मे बिन्सिस I T Vinsys I T services private limited Pune यांना सादर करण्यात आलेल्या पत्राच्या अभि संदर्भानुसार उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की यातील मुद्दा क्रमांक एक सर्व अवेबल अवेलेबिलिटी व दोन renewal of S M S and email work ऑर्डरबाबत शिक्षक ऑनलाईन बदली पोर्टल सुरू करण्यासाठी लागणारे हार्डवेअर, त्याच्यासाठी येणारा एकूण एक वर्षासाठीचा खर्च या अनुषंगाने विभागाच्या स्तरावर कार्यवाही करण्यात येत असून याबाबत सदर मे vinsys I T services private limited Pune यांना कळवण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर दरम्यान शिक्षक ऑनलाईन बदलीसाठी सर्व अनुषंगिक बाबीची पूर्तता पोर्टल उपलब्ध करून देण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. सदरची बाबी तातडीची समजण्याची सूचित करण्यात आलेली आहे. तसेच मुद्दा तीन व चार बाबत जिल्हा परिषद अमरावती यांच्याकडून तातडीने माहिती उपलब्ध करून घ्यावी व जिल्हा परिषद अमरावती यांना आवश्यक सूचना देण्यात येत आहेत. तसेच मुद्दा क्रमांक पाच बाबत सध्या फक्त अमरावती जिल्हा परिषदेसाठी पोर्टल सुरू करण्याच्या सूचना शासनाच्या समक्रमांकित दिनांक पाच पाच दोन हजार पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार देण्यात आलेले आहेत. त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण बघू शकतो. तर ही होती शिक्षक बंधूंनो बदल्यासंदर्भातील आताची अपडेट. तुमच्या जिल्ह्यामध्ये बदल्यासंदर्भात काय हालचाली सुरू आहेत कमेंट्स करून लिहा आणि आपला लढा असा तीव्र ठेवला तर लवकर बदली धोरण जाहीर होईल हे मात्र निश्चित. धन्यवाद. जय महाराष्ट्र.